माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त पेठ येथे फळे बिस्किट वाटप. महाराष्ट्र राज्याचे शिवसेना पक्षाचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त पेठ शिवसेना पक्षातर्फे ग्रामीण रुग्णालय पेठ येथे पेशंटना व नातेवाईकांना फळे बिस्किट वाटप करण्यात आले. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खडकाचा पाडा येथे मुलांना फळे बिस्किट वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित पेठ तालुका प्रमुख श्री पद्माकर कांबडी, उपजिल्हा प्रमुख श्री धर्मराज गंगाराम चौधरी, पेठ दिंडोरी विधानसभा संघटक गोपाळ देशमुख, उपतालुका प्रमुख हनुमंत भुसारे, पेठ शहर प्रमुख त्र्यंबक कांबडी, अनिल पवार, अरुण सापटे, जीवन जाधव, आरपीआय अध्यक्ष अशोक ताटे, तानाजी वाघमारे, अनिल पवार, संतोष पगारे, राजेंद्र काळे, सोमनाथ वारडे, प्रल्हाद गायकवाड, प्रकाश माळगावे, राजू काळे, हिरामण महाले, डॉक्टर सुशील शिंदे वैद्यकीय अधीक्षक ग्रामीण रुग्णालय पेठ, डॉक्टर पुलकित सिंग वैद्यकीय अधिकारी, जगन भांगे वैद्यकीय अधिकारी आणि ग्रामीण रुग्णालय कर्मचारी वर्ग, मुख्याध्यापक भोये सर, जिल्हा परिषद प्राथमिक खडकाचा पाडा, काकाड सर, खांडवी मॅडम, रामभाऊ शिंगाडे, संजय पवार, अनिल शिंगाडे, खंडू शिंगाडे इत्यादींच्या उपस्थितीत फळे बिस्किट वाटप करण्यात आले.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा साठावा वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा होत आहे. पेठ तालुका शिवसेना पक्षाच्या वतीने, शहराच्या वतीने, महिला आघाडी, युवती आघाडी, आदिवासी आघाडी, शिवसेना पक्षाच्या वतीने ग्रामीण रुग्णालय पेठ येथे जे काही रुग्ण होते त्यांना मुख्यमंत्री साहेबांच्या वाढदिवसानिमित्त फळं व बिस्किट वाटप करण्यात आले. तसेच आम्ही एक आपल्या आदिवासी ग्रामीण भागातली जिल्हा परिषद शाळा कुठली तरी निवडावी म्हणून खडकाचा पाडा जिल्हा परिषद आश्रमशाळा, आपले जिल्हा परिषद शाळा खडकाचा पाडा, ग्रामपंचायत धोनमाळ, काकाड सरांना विचारणा केली की आम्ही असं असं ठरवलेले आहे की मुख्यमंत्री साहेबांचा वाढदिवस साजरा करायचा आहे, आपली पटसंख्या वगैरे आणि आम्हाला एक शाळेला काहीतरी या भविष्यात करता येईल या हिशोबाने पहिली आमची पायरी आहे. अनाथांचे नाथ एकनाथजी शिंदे साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यापासून सर्व गोरगरीब जनतेचं चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. शिक्षणाचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा असेल, विजेचा असेल, सर्व महाराष्ट्रातील प्रश्न हे चांगल्या पद्धतीने आज सोडवले जात आहेत. मुख्यमंत्री साहेबांना चांगलं दीर्घायुष्य लाभो या निमित्ताने आम्ही हा छोटेखानी कार्यक्रम आयोजित केला. तुम्ही आम्हाला परवानगी दिली या शाळेवरती कार्यक्रम घेण्याची. मी मुख्याध्यापक Bhoye sir, Kakad sir, madam Khandvi madam, तसेच या एस एम सीचे अध्यक्ष रामभाऊ सिंगाडे, मी तुमचं सर्वांचं पक्षाच्या वतीने स्वागत करतो व आभार पण व्यक्त करतो की एक आम्हाला कुठेतरी तुम्ही एक चांगली संधी दिली की आपल्या मुलांमध्ये पण एक चैतन्य निर्माण झालं पाहिजे. एक बिस्किट पुडा किंवा एक सफरचंद मोठी गोष्ट नाही, परंतु एक औचित्य एक खूप महत्त्वाचं असतं. लहान बालकांना एक त्यांचा आनंद द्विगुणित करायचा असेल तर त्यांच्या कानापर्यंत पण हा मंत्र गेला पाहिजे की आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत. ग्रामीण भागातनं येऊन आपल्या ह्या छोटेखानी पाड्यावर साजरा होतो, हा एक आनंद खूप चांगला असतो. त्या निमित्ताने आम्ही हा एक छोटेखानी कार्यक्रम केला. मी आमच्या शिवसेना पक्षाचे सर्व फादर बॉडी, शहर बॉडी, महिला आघाडी सर्वांच्या वतीने जिल्हा परिषद शाळेला शुभेच्छा देतो आणि सर नक्की एक शब्द देईल की काही ना काही या शाळेसाठी आम्ही एक चांगल्या पद्धतीचा प्रोजेक्ट, पेवर ब्लॉक असेल किंवा काहीतरी असेल, पण आमच्या माध्यमातून आम्ही या शाळेला नक्कीच एक चांगल्या रूपाने भेट देऊ. आणि याच्या पुढे जेव्हा पुढची संधी येईल आम्हाला, तेव्हाच आम्ही मुलांना तुमचं मार्गदर्शन घेऊन वह्या वाटप करायचे की शालेय शिक्षणाचं साहित्य द्यायचं किंवा दप्तर द्यायचं, ही विचारणा करून नक्की पुढची शाळा ही घेऊ असं तुम्हाला शब्द देतो. आणि आज मुख्यमंत्री साहेबांच्या वाढदिवसानिमित्त लहान ब-, बालगोपाळांनी व सर्व आमच्या कोर कमिटीने व शिक्षक वृंदाने आनंद व्यक्त केला, त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
आज महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय सर्वांचे लाडके असणारे मुख्यमंत्री यांच्या साठावा वाढदिवसानिमित्त पेठ तालुक्याच्या वतीने तसेच पेठ शहराच्या वतीने संपूर्ण शिवसेना पदाधिकारी यांनी असं नियोजन केलं गेलं की वाढदिवसानिमित्त कुठल्या तरी शाळेला भेट देऊन आणि लहान मुलांना एक प्रसाद म्हणून फळ म्हणा किंवा बिस्किट पुडे वाटप करायचे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी हा जो छोटेखानी कार्यक्रम आयोजित केला गेलेला आहे. या ठिकाणी जे असलेले सर्व शिक्षकवृंद, पेठ तालुक्यातील तालुका अध्यक्ष कांबडी साहेब असतील, शहर प्रमुख कांबडी साहेब असतील, सगळे पदाधिकारी शिवसेने शाखेचे यांच्या समेत आत्ताच आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्र पेठ येथे सुद्धा साहेबांच्या वाढदिवसानिमित्त फळं व बिस्किट वाटप करण्याचा कार्यक्रम केला आणि आता खडकाचा पाडा या गावी ह्या लहान मुलांमध्ये तो कार्यक्रम व्हावा आणि भविष्यामध्ये सन्माननीय शिंदे साहेब यांना पुन्हा पुन्हा ह्या राज्याचे काम करण्याची संधी ही प्राप्त व्हावी अशा अनुषंगाने त्यांना भरभरून आम्ही सगळ्यांच्या वतीने आपण या निमित्ताने शुभेच्छा देऊया.
नाव शिक्षक.
भविष्यामध्ये तेही आपल्याला ह्या राज्याचे मुख्यमंत्री दिसावेत अशा पद्धतीने शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज पेठ तालुका शिवसेना पक्षाच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री, अनाथांचे नाथ एकनाथजी शिंदे साहेब यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाचं औचित्य साधून शिवसेना पेठ तालुका, पेठ शहर, महिला आघाडी, युवा सेना, युवती आघाडी यांच्या वतीने शासकीय ग्रामीण रुग्णालय पेठ येथे सर्व पेशंट व पेशंटच्या नातेवाईकांना शिवसेना पक्षाच्या वतीने फळं व बिस्किट वाटप करण्यात आले. मुख्यमंत्री साहेबांच्या साठाव्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम शिवसेना पक्षाच्या सर्व तरुण मित्रांनी साजरा केला. या महाराष्ट्राच्या नाथाला दीर्घ आयुष्य लाभो अशी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. असंच गोरगरीब जनतेचं काम करण्याची पुन्हा पुन्हा संधी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना मिळो अशी आई जगदंबाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.